वळूयात पुढे. राज्यातील आरोग्य विभागाची योजना वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. फिरत्या दवाखान्यांसाठी वाहन खरेदीचा घाट घातला जातोय. 2.5 ते 3 कोटी रुपयांना एक वाहन दिलं जात आहे. ग्रामीण भागात आरोग्य व्यवस्था वाऱ्यावर आहे. खिळखिळी आरोग्य व्यवस्था असताना कोट्यवधींची उधळण केली जाते. मग अशा अलिशान वाहनांची गरज काय? पुण्यात ब्लड बँकला देखील यावेळेस प्रशासनाची नकार घंटा पाहायला मिळते. ब्लड बँक जास्ती असण्याचं कारणही दिलं जात आहे आणि मग नकार दिला जातो. या संदर्भात ब्लड बँकेची सातत्यानं मागणी करणारं यावेळेस वैभव राऊत यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधींनी, ती आपण पाहूयात.
2019 म्हणजेच कोरोनाच्या काळामध्ये भरपूर लोकांना रक्ताची गरज पडली आणि ती व्यवस्थित पुरवठा नाही झाला त्याचा, कारण तेव्हा आपल्याकडे म्हणजे पुणे शहरात फक्त 33 ब्लड बँक होत्या. तेव्हापासून काही लोक जे इच्छुक आहेत, जे लोकांची सेवा करायचं बघतायत, ते इथे पुणे शहरात ब्लड बँक उघडू इच्छित आहेत. तसेच एक व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत आहेत, वैभव राऊत, जे 2019पासून प्रयत्न करतायत ब्लड बँक पुणे शहरात उघडण्याचा. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की ते अजूनपर्यंत का नाही उघडण्यात आलं. सर, नक्की 2019पासून तुम्ही प्रयत्नात आहात की पुणे शहरात ब्लड बँक ओपन करायचा, नक्की काय तुम्हाला सामोरं जावं लागतंय, का रिजेक्शन आहे त्यासारखं?
मॅडम, ब्लड बँक करण्यासाठी स्टेट ब्लड ट्रान्सफ्युजन काउन्सिल म्हणून एक संस्था आहे. ही संस्था ब्लड बँकेसाठी परमिशन देते आणि त्या परमिशनसाठी मी 2019 साली अर्ज केला होता. त्या अर्जात अर्ज केला होता आणि अर्ज केल्यानंतरनं मला 2019 साली की पुण्यात खूप ब्लड बँका आहेत, लोकसंख्येच्या 1% कलेक्शन हे ब्लड बँकेसाठी म्हणजे ब्लड बँकेच्या परमिशनसाठी आवश्यक असतं. पण त्यावेळेस 2,90,000 कलेक्शन होत होतं, म्हणजे रक्तसंकलन होत होतं. आणि त्यानंतरनं त्या लोकसंख्या होती 1 कोटीच्या आसपास. 2000 परत त्यानंतर मग 2020, 21, 22, 23 साली ब्लड बँकेची परमिशन पुण्यात तर मिळालेली नाही आहे. 23 साली 3 ब्लड बँकेंना परमिशन मिळाली आणि रक्तसंकलन जे होत होतं ते 3 लाख बाटल्या कलेक्शन होत होतं आणि पुण्याची लोकसंख्या ही एवढी वाढलेली नाही आहे. पण 3 ब्लड बँकेंना त्यांनी परमिशन दिली आहे मॅडम आता सध्या. आणि मला मी त्यासाठी रिमाइंड लेटरही दिलं, पण त्यांनी मला परमिशन दिली नाही आहे. परत त्यात काही आर्थिक व्यवहार झाला आहे असं मला जरा डाऊट आहे मॅडम.
आपण जसं बघू शकलो की 2019 नंतर थेट 2023मध्ये 3 ब्लड बँकांना परवानगी दिल्या गेली आणि त्याच्यामुळे जो ब्लड बँकमध्ये संकलन होतं, रक्तसंकलन होतं, त्याच्यातही भरपूर वाढ झाली, जेव्हा की इकडची पुणे शहराचं तेवढी लोकसंख्या पण नाही आहे. मग आपण आत्ता नक्की जाणून घेऊयात की ह्याच्या मागचं कारण काय आहे आणि त्यांच्या मागण्या काय आहेत. सर, तुमच्या नक्की मागण्या काय आहेत आणि ह्याच्या मागचं कारण काय असू शकतं?
मॅडम, मागणी म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मी दोन ब्लड बँकेसाठी म्हणजे दोन ह्याच्यासाठी ॲप्लिकेशन केलं होतं, पण ते मला काही देत नाही आहेत मॅडम. माझी मागणी एवढीच आहे की बाबा मला इथं
कारण काय असू शकतं त्याच्या मागचं?
त्याच्यामागं कारण असं असू शकतं की मॅडम की बाबा पैशाचा आर्थिक व्यवहारच असू शकतो. आणि त्यानंतर मी ह्याच्यासाठी पाठपुरावाही केलेला आहे. माननीय जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना मी भेटलो. त्यांना भेटल्यानंतर ते म्हणतायत नाही तुम्ही मंत्री महोदयांकडे जावा, मंत्री महोदयांकडे जाऊन तुम्ही त्यांच्या शिफारस घेऊन या, शिफारस घेऊन येऊन मग अशा पद्धतीत ह्या 3 NOC मिळालेल्या आहेत मॅडम.
नक्कीच आपण जसं बघू शकलो की इथे दोन कमिटी असतात, एक गव्हर्नमेंट बॉडीची आणि एक टेक्निकल. जर टेक्निकल कमिटीने ते रिजेक्ट केलं तर ते गव्हर्नमेंट बॉडीने शक्यतो त्याची परमिशन दिली नाही पाहिजे. पण हे जे तीन कंपनीज आहेत, जे तीन ब्लड बँक आपण म्हणू शकतो, त्यांना तेव्हा 2019 नंतर त्याची परमिशन देण्यात आलेली होती. पण हे असं का? ह्याच्या मागे कुठलं नेक्सस आहे? कारण लागेल त्याच्यापेक्षाही जास्त रक्तसंकलन आज पुणे शहरात होतं आहे. मग लागते 1 लाख, उत्पन्न किंवा संकलन आहे 3 लाख, तर वरच्या 2 लाख लिटर किंवा 2 लाख पिशव्यांचं काय होतं आहे हे जाणणं देखील महत्त्वाचं आहे. NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.